भाजपामधील संकटमोचक म्हणून ओळख असलेल्या गिरीश महाजनांना देखील अडचणी आहे. नागपुरातील एका कार्यक्रमात आपल्या अडचणींचा पाढाच गिरीश महाजन यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर वाचून दाखवला. विशेष म्हणजे हजरजबाबी म्हणून ओळख असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्याच कार्यक्रमात गिरीश महाजन यांना अभय देत तुम्हीच पर्यटन मंत्री म्हणून कायम राहणार असल्याचं जाहीर आश्वासन दिलं.
नागपुरात आयोजित खासदार औद्योगिक महोत्सवाच्या समारोपीय कार्यक्रमात हा प्रकार घडला. कार्यक्रमात राज्याचे पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांचं वारंवार खातं बदलत असल्याची तक्रार देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे मांडली. कधी खातं बदलतं तर कधी काही खात्याचे सचिव बदलतात. नवीन मित्र आले की त्यांच्या डिमांडनुसार खाते द्यावे लागतात, त्यामुळं काम करता येत नाही अशी तक्रारवजा भूमिका त्यांनी मांडली.
एक 8-10 महिन्यापूर्वीच, 7-8 महिन्यापूर्वीच माझ्याकडे खातं आलं, ही जबाबदारी माझ्याकडे आलेली. माझ्याकडे 7-8 महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे देवेंद्रजी, माझ्याकडे आता 3 सेक्रेटरी बदललेले आहेत. त्यामुळे भाऊ कसं करावं काम ते मला समजत नाही कधी कधी. आणि मंत्री आता हा तिसरा झालेला आहे मला वाटतं या 3 वर्षामध्ये. त्यामुळे अडचणी भरपूर आहेत. त्यामुळे आता माझ्याकडे जर अजून 7-8 महिने जरी खातं ठेवलं तर मला काहीतरी या ठिकाणी करता येईल मला असं वाटतंय. आणि आमच्याकडे खाते, आमचे मित्र वाढले, पार्टनर वाढले की आमचे खाते बदलतात, त्यांच्या डिमांडप्रमाणे मग खाते बदलतात. त्यामुळे जरा ती मोठी आमची अडचण झालेली आहे. पण मला असं वाटतं की आपण खरंच एक नुसतं इकॉनॉमी नाही पण रोजगार देणारी एक संस्था, औद्योगिक संस्था म्हणून याकडे बघितलं तर मला असं वाटतं की अधिक त्याला बळकटी त्या ठिकाणी येणार आहे.
गिरीश महाजन यांनी केलेल्या तक्रारीवरून देवेंद्र फडणवीस यांनी देखील गिरीश महाजन यांची पर्यटन मंत्री म्हणून होणारं पर्यटन थांबवलं असून आता पर्यटन खात्याचे तुम्हीच परमनंट मंत्री असल्याचं जाहीरपणे सांगितलं.
आणि गिरीश भाऊ, तुम्ही चिंता करू नका, निश्चितपणे पुढच्या काळामध्ये नितीनजी खानदेशात येऊन देखील एखादा कार्यक्रम करतील, तुमच्याही ते इन्व्हेस्टमेंट आपण आणू. आणि तुम्ही जे सांगितलं पर्यटन मंत्र्याचं पर्यटन रोका, तर तेही आम्ही आता रोखलेलं आहे. त्यामुळे आता तुम्हीच परमनंट पर्यटन मंत्री आहे. त्यामुळे तुम्ही Vidharbha त, maharashtra त, उत्तर maharashtra त जिथे तुम्हाला आवश्यक वाटतं त्या ठिकाणी पर्यटन वाढवण्याच्या दृष्टीने ज्या काही पॉलिसीज तयार करायच्या त्या करा. आम्ही पूर्ण त्याला पाठिंबा देऊ. आमच्याकडे नितीनजींनी मोठ्या प्रमाणात पर्यटनाच्या संदर्भातल्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सरकार म्हणून तुमचा जो काही सहभाग आहे तो जरूर तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी द्याल, हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि